नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुरुपुष्यामृत योगाविषयी थोडक्यात माहिती. गुरुपुष्यामृत योग म्हणजे गुरुपुष्य नक्षत्र योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. सकाळी गोरज मुहूर्तावर अर्थात दिवे लागण्याच्या वेळी श्रीसुक्त म्हणत लक्ष्मीपूजन करावे आणि दत्तगुरूंचा जप करावा, तसेच दत्तकृपेस पात्र व्हावे. गुरुपुष्यामृत योगावर काय करावे हे आपण पाहूयात. गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करतात. याशिवाय गृहप्रवेश, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसायास सुरुवात, विद्यारंभ म्हणजेच शिक्षणाची सुरुवात केली जाते. उपासना काय करावी तर या दिवशी गुरुमंत्र व देवाचे नामस्मरण करावे. तसेच इतर धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्यास सेवाकऱ्यांना अत्यंत लाभ होतो. या मुहूर्तावर दानधर्म करून अधिक पुण्य पदरात पाडून घेता येते. असे केल्याने लक्ष्मी मातेचे आशीर्वाद लाभून घरात भरभराट होईल. पुष्यामृत गुरुवारी येणे हा दुर्मिळ योग आहे, म्हणूनच आपण याला अमृत योग असे म्हणतो. पुष्यामृत योगाचे महत्त्व. हिंदू धर्मात गुरुपुष्यामृत योगाला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार वर्षभरात अनेक योग जुळून येतात, मात्र गुरुपुष्यामृत योगाला एक वेगळेच आध्यात्मिक महत्त्व आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येणे म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. हिंदू धर्मात या योगाला सर्वात शुभ योग मानले गेले आहे. या नक्षत्राला अमृत योग देखील म्हटले जाते. कोणत्याही प्रकारच्या शुभ कामासाठी हा योग पवित्र मानला जातो. त्यानुसार म्हणजेच उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. या दिवशी सोने खरेदी करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे, गुंतवणूक करणे फायदेशीर ठरते. या दिवशी गुरुची सेवा केल्यास व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी साधक लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्राची पूजा करतात. यासह श्रीविद्या मंत्राची सिद्धी करतात. तसेच या दिवशी ज्ञान प्राप्तीसाठी सारस्वत मंत्राचा जप केला जातो. ज्योतिषशास्त्रात पुष्य नक्षत्राचे विशेष महत्त्व आहे. 27 नक्षत्रांपैकी हे 8वे नक्षत्र आहे. या नक्षत्रात विवाह होत नाहीत, परंतु सोने चांदी खरेदीसाठी व इतर शुभ कार्य करण्यासाठी उत्तम मानले जाते.
गुरुपुष्यामृतासह कोणते योग जुळून येत आहेत ते आता आपण पाहूयात. पंचांगानुसार गुरुपुष्यामृत योगाला विशेष महत्त्व आहे. या योगासह इतर शुभ योग देखील उद्या जुळून येत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व योग एकाच दिवशी जुळून आल्याने या दिवसाचे महत्त्व अधिक पटीने वाढले आहे. या काळात कोणतेही नवीन कार्य सुरू करणे आणि धार्मिक कार्य करणे शुभ मानले आहे. या योगात केलेली कोणतीही कामं यशस्वी ठरतात, तसेच जीवनातील संकट दूर होऊन सुख समृद्धी आणि आनंद लाभतो.